नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माहीतच असेल, महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस पडतोय. आज पंचवीस जुलै, पुणे, कोल्हापूर, मुंबई, रायगड, कोकण या भागात जोरदार पाऊस कोसळतोय. त्यामुळे अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. हा माझा दुसरा ब्लॉग आहे इथून. पहिल्या व्हिडिओमध्ये पाणी पातळी थोडी कमी होती, म्हणजे एकदम पंधरापर्यंत असेल, आता जवळजवळ सतरापर्यंत आली आहे. म्हणून हा मी दुसरा व्हिडिओ बनवला. तर मी आहे आता बदलापूर गावातील नदीजवळ, उल्हास नदीजवळ. नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. आताची नदीची पातळी आहे सतरा पॉईंट साठ मीटर, म्हणजे खूप पाणी वाढलं आहे आता. बदलापूरच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नागरिकांना गरज असेल तरच घराच्या बाहेर पडायला प्रशासनाने सांगितलं आहे. बदलापुराला पुराचा धोका तयार होऊ शकतो. जर पाऊस असाच पडत राहिला तर पूर नक्की येईल, पाणी पातळीत वाढ होऊ शकते. प्रशासनाकडून नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नदीने जर वीस मीटर पातळी क्रॉस केली तर बदलापूर शहरात पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. हे बघा पाणी, पाण्याला वेग पण खूप जास्त आहे आणि वरती कर्जत, माथेरान त्या साईडला जास्त पाऊस होतोय, त्याच्यामुळे तो पाणी सर्व खाली इकडे बदलापूर, अंबरनाथ, Ulhas Nadi पूर्ण तुडुंबाने भरून वाहते. हे बघा, लोक पण बघायला आलेत. सकाळपासूनच लोकांची गर्दी आहे पाणी बघायला. सकाळी कमी होतं पाणी, पंधरा मीटरपर्यंत असेल. आता पुन्हा पाणी पातळीत वाढ झाली आहे. सकाळी ती वरती ब्रिजला पाणी लागलं नव्हतं, अर्धच होतं. आता पुन्हा पावसाने जोर धरलेला, त्याच्यामुळे पाणी पातळीत वाढ झाली आहे. कारण की भरती होती बाराची, त्या भरतीच्या जोरावरती पाऊस जोर करत होता, त्याच्यामुळे पाऊस जास्त पाऊस पडल्यामुळे पाणी पण वाढलं आहे. हे बघा, मगाशी बघितलं तर पहिल्या व्हिडिओमध्ये पाणी खाली होतं, आता पाणी पातळीत वाढ झाली आहे, पूर्ण टच झालं. अजून पाऊस पडला तर ब्रिजच्या वरून पाणी जाण्याची शक्यता आहे आणि पूर परिस्थिती निर्माण होईल. वारा पण खूप सुटला आहे. वारा सुटल्यामुळे पाऊस कमी झाला आहे आता. पावसाने विश्रांती घेतली आहे आणि पाणी पातळी अजून त्याच लेवलला आहे, कमी झालेली नाही अजून. पावसाने विश्रांती घेतली तरी पण. बघूया पुढे पाणी कमी होतंय की नाही.
आणि पलीकडून लोकांना येण्यास मनाई केली, पलीकडून कोणी इकडे येत नाही आहे, कारण की तिकडे पलीकडे पाणी भरलं आहे, त्याच्यामुळे कोणतेही वाहन येत नाही. इथे पोलीस व्हॅन लागली आहे, कारण की रोड बंद ठेवला आहे. नदीच्या त्या पलीकडे पाणी भरलं आहे, कारण की ती थोडी डाऊन साईड आहे, खाली खालची साईड असल्यामुळे तिकडे पाणी शिरलं आहे. हे बघा, पूर्ण ब्रिजला पाणी लागलं आहे. पाण्याला वेग पण खूप आहे. हे बघा, एका साईडला जुना ब्रिज आहे आणि हा नवीन ब्रिज आहे. नवीन ब्रिज सकाळीच बंद केला आहे, कारण की तो पलीकडे पेट्रोल पंप आहे तिथेच खाली उतरवलं आहे आणि तिकडे पहिलंच पाणी भरलेलं होतं सकाळी नऊ वाजल्यापासूनच. आणि हा एक ब्रिज चालू आहे होता, तो आताच बंद केला आहे पोलीस व्हॅन येऊन, कारण की पाणी पातळीत वाढ झालेली आहे आणि पलीकडे पूर्ण पाणी भरलं आहे, त्याच्यामुळे तो ब्रिज बंद केलेला आहे. पलीकडून कोणतंही वाहन येत नाही इकडे. आणि पाणी बघा पूर्ण टच झालं आहे वरती. हे बघा, इकडे पण दोन्ही ब्रिजना पाणी टच झालं आहे. पाण्याला वेग जास्त आहे आणि पाणी पातळीत सुद्धा वाढ होत चालली झपाट्याने. पाऊस थोडं थांबला, पावसाने विश्रांती घेतली, त्याच्यामुळे पाणी पातळी थोडी कमी होईल आणि दिलासा मिळेल नागरिकांना, कारण की आता संध्याकाळ होईल, कामाला गेलेले लोक परत येणार, तर पाणी वेळेवर कमी झालं तर त्यांना पण या त्रासातून मुक्त होता येईल. पाण्याला वेग बघा, खूप पाण्या वेगाने चाललाय. इकडे गाड्या पण अटकलेल्या आहेत, पलीकडे पाणी भरलंय तिकडे गावामध्ये, कारण पाण्याची पातळी वाढल्यामुळे वस्तीत पाणी शिरलंय. हे बघा, पलीकडे पण तिकडे वाहनं अटकले, ते पलीकडून कोण येऊ शकत नाही. पाण्यातून रस्ता शोधत शोधत नागरिक पुढे चाललेत. ते जास्त पाणी नाही, ढोपरभर पाणी असेल, त्याच्यामुळे नागरिक थोडे रिस्क घेऊन आपला पर्याय रस्ता काढतायत. हे बघा, पूर्ण वस्तीमध्ये पाणी शिरलंय. थोडं पाऊस थांबलाय, त्याच्यामुळे नागरिकांना थोडा दिलासा भेटलाय. रस्त्यावरती पाणी आलंय.
रस्त्यावरती पाणी आल्यामुळे कोणतेही वाहन पलीकडून इकडे येत नाही आहेत. वाहनं एका साईडला उभी आहेत. एक माणूस पाण्यातून वाट काढत चाललाय पुढे पुढे. खूप लोक नदीवरती पूर बघायला आलेत. काही लोक तर कामाला जाऊ शकले नाहीत, कारण सकाळ रात्रीपासूनच पावसाने जोर धरलेला होता, त्याच्यामुळे नदी सकाळपासूनच भरून वाहत होती. पण आता पाणी पातळीत वाढ झाली आहे. रस्ता अजून बंदच ठेवला आहे. पोलीस व्हॅन तिथे उभी आहे, जेणेकरून पलीकडून कोणी रिस्क घेऊन येऊ नये. नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे शासनाकडून आधीच, कारण पाऊस खूप लागला आहे. पावसाने आता थोडी विश्रांती घेतली. पाण्याचा वेग तेवढाच आहे, पाणी पातळीत अजून कमी झालेली नाही आहे, पाणी पातळी तेवढीच आहे, वाढतच चालली आहे. मगाशी पण ब्रिजला पाणी लागलेलं, आता पण बघू शकता ब्रिजला पाणी लागतंय. पलीकडून कोणतंच वाहन येत नाही आहे. लोकांची गर्दी बघा पूर बघायसाठी. व इकडे वरती पण पाणी आलंय. हा बदलापूर वेस्टचा एरिया आहे. हा ब्रिज आहे स्टेशनवरून बदलापूर गावात येण्यासाठी या पुलाचा वापर होतो. अ, पाणी पातळीत किती वाढ झाली आहे बघा. नदी एकदम ओसांडून वाहते.
पाणी पातळी अजून कमी नाही झाली आहे, तेवढंच आहे. पाणी पातळी कमी झाली तर पुराचा धोका आहे तो कमी होऊ शकतो. पोलीस वारंवार सांगतात लोकांना की पाठी व्हा, पूर वाढतोय, पाणी पातळीत वाढ होते. ते का पाणी कसं आदळतंय ब्रिजला. पाऊस थांबल्यामुळे थोडा धोका कमी आहे, कारण की पाणी पातळी कमी होत जाईल पाऊस पडला नाही तर. ब्रिजला काठोकाठ पाणी लागून जातोय.